हां, परत परत बोला.
हे खडे ठेवलेत ना, याच्यापैकी एक खड्याला कोणीही हात लावायचा, तोच मी शोधून दाखवणार तुम्हाला.
हां. हां. समोर दिसेलच की खड्याला हात लावला तर.
मी बाजूला जातो भाऊ.
अच्छा, तुम्ही तिकडे ह्यांना लांब घेऊन जावा मग. चला, ह्यांना लांब घेवा. एक जादूचा प्रयोग या ठिकाणी सादर होतोय. या ठिकाणी 5 खडे ठेवलेले आहेत आणि यापैकी कुठल्याही एका खड्याला जर हात लावला तर ते खडा तो शोधून काढणार.
शोधून काढणार.
त्यांचं नाव काय? हां, त्यांचं नाव मला सांगा काय ते. ठीक आहे. ह्या आता आमच्या शबाना मॅडम येत आहेत आणि त्या खड्याला हात लावत आहेत.
चुकला चुकला चुकला. नाही नाही नाही, दोन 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 दोन.
नाही, थांबा एक मिनिट. असं नाही, तुम्हाला कुठल्या खड्याला हात लावायचं ते सांगा. या तुम्ही, थांबा थांबा थांबा, 2 मिनटं 2 मिनटं.
दोन नाही, दोन दगड.
बोला.
दोन दगडा लावला नंतर तुम्ही हे करायचं असेल.
एकच पाच खडे ठेवले.
हां हां हां, एकाच हात लावायचा.
एकालाच हात. वेळ हात लावला तरी चालेल, पण ते एकच.
एकालाच लावायचा. बरं बरं, चला आता परत करा त्याला व्यवस्थित, परत लावा खडे. तर या ठिकाणी खडे आता मांडले जात आहेत आणि एकाच खड्याला हात लावणार शबानाताई आमच्या. एकदाच हात लावा, काय करू नका, एकाच खड्याला हात लावा. हां बस, आता आपल्याला माहिती पडलं की कुठल्या खड्याला त्यांनी हात लावलेला आहे. आता साहेब या या या.
नाव काय तुमचं?
या या, उद्या उद्या. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा. हां थांबा जरा 2 मिनटं. हां सांगा, तुमचं नाव सांगा साहेब.
हिंदूराव.
पूर्ण पूर्ण नाव सांगा.
किसन हिंदूराव.
कुठे राहिलात आपण?
तुम्ही कंप्लेंट
नाही नाही हो, करा करा. कुठे? हां, कल्पसिटी. ओके, चला चालेल. आता हिंदूराव साहेब आपल्याला त्या शबानाताईंनी कुठल्या खड्याला हात लावला ते शोधून दाखवणार आहेत. 5 खडे आहेत आपल्या समोर. थांबा एक मिनिट, थांबा. हां थांबा थांबा. हां, क्या बात आहे यार, जबरदस्तच. हा मधला खडा त्यांनी हात लावला होता आणि त्यांनी ओळखून दाखवला बरोबर. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खरं त्यांच्यासाठी. तर असा जादूचा प्रयोग काय आहे नक्की? बस बस, थांबा थांबा थांबा, एक मिनिट, थांबा थांबा.
ही जादू नाहीये.
हां हां.
ही हातचलाखी आहे, एक टाइमपास म्हणून मी आपल्याला दाखवलेला आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे. नाही, जादू नाही, जादू. तर नक्की काय सांगू शकाल का ते हात चलाकी काय ते, काय हात चलाकी सांगू शकाल का?
ते लहान मुलांचा खेळ आहे, आपल्या वय वय.
पण ते तुम्ही सांगू शकाल का कसं केलं ते, कसं केलं सांगू शकाल का?
नाही, आता तुमच्या समोर केलंय ते.
नाही, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही.
कुत्र्याला आपण शिकवतो ना, कुत्र्याला शिकवतो ना चोर पकडायला, तेव्हा तो कुत्र्याची साखळी हातात दोन कुत्रा जाईल तिकडे जावं लागतंय ना चोर पकडायला.
हां हां. अच्छा अच्छा, हां, बरोबर बरोबर.
आता तुम्ही केलं कसं ते दाखवाल का आम्हाला?
ते सांगतायत.
नाही ते चालेल चला.
का नाही सांगणार?
नाही सांगणार, तुम्ही माझ्या फोटोवर पाय द्याल.
छान छान छान, thank you, धन्यवाद. हरकत नाही. जोरदार परत एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी. हा छान छान.